गावाकडे जाऊन यायचं असलं तर गावाकडे जाऊन या. जेवलं कोण कोण नाही कडे नाही तर मग एक काम करा पोरं, आपल्या घरोघरी दोन दोन भाकरी बेसन सांगा, सगळे जेवते. आणलं होतं आहे का? कुठं उरलं त्यांना सांगू ठोंकुडं उरलेलं आहे, तिथं जाऊन खाते मग. कुठं विचारलंय म्हणा भात ते कुठे शिल्लक? अरे हाय आहे काय म्हणता, ठेपे ठुपे काही असते का नाही? तुम्ही काय इंग्लंडला राहिलो होते काय? हा, हे समोरचं घर आहे का तिथं पोळ्यान ते येता बघ, ते ते समोरच्या बैलगाडीत उभं राहिलेत का पोरं, तिथं पोळ्या ते जेवायचं असलं ना तर जेवण करून घ्या. आणि झोपायला उद्या सकाळी घ्या ना, परत गावाकडे जाऊन माघारी या. इथं झोपायला जागा नाही मिळले पूर्ण. आता बरं लागतंय मला थोडं, सलाईन चार पाच झाल्यामुळे बरं लागतंय. करा आराम करा आता बिंदास्त, इथं करा, घरी करा, कुठं करा, करा आराम करा आता बिंदास्त. झोपा झोपा झोपा, मला काही काम नाही आता. काय आज आता काय आज? अरे बाबा कशाचा?
मुंबईला जायचं.
नाही नाही, हे अंमलबा असंच आंदोलन आपण वीस तारखेपर्यंत ठेवू.
मुंबईला जायचं, मुंबईला.
असंच आपण आमरण उपोषण वीस तारखेवर सुरू ठेवू. काय करतात बघू यांचं माझ्या, आणि मग ठरवू यांना काय करायचं. कोणाचे कोणाचे हात लांब आहेत बघायचे त्या बरं, सरकारचे का मराठीचे. मी बी कदरलो आता उपोषण करू करू. आता वीस तारखेपर्यंत करू फक्त. यांनी अंमलबजावणी केली धाई, नाही तर बरोबर ओढणी लावून येईन आपल्या दारात जाणून टाकली पाहिजे अंमलबजावणी. बघू बघू, नाही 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 नाही, काही कळून नाही द्यायचं. अय सगळे मीडियावाले गेले रातचे कुठून आले हो तुम्ही? वर मोबाईल धरा द्या खाली ठेवून. सगळे गेल्यावर कुठून आले हो तुम्ही? करा बंद करा ते. अरे बंद करा.